नमस्कार, मी आहे advocate shreya. तुम्ही जर माझ्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, हे तीन नवीन कायदे काय आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये काय बदलणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. फौजदारी कायद्यांमधल्या सुधारणांसाठी दोन हजार एकोणीस मध्ये चर्चा सुरू करण्यात आलेली होती. याच वर्षी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वसाहतवादाच्या सगळ्या निशाण्या मिटवून टाकू अशी घोषणा लाल किल्ल्यावरून केली. फौजदारी कायद्यांमधल्या सुधारणा करणं हा याच घटनेचा एक महत्वाचा भाग होता. मित्रांनो, मुळात कायदे बनतात ते तीन गोष्टींच्यासाठी, नॉलेज, युनिफॉर्मिटी आणि सर्टेनिटीसाठी. कायद्याचा असा मूलभूत सिद्धांत असतो की कायदा माहिती नव्हता अशी सबब सांगून कुणीही कायदा मोडण्यापासून आपली सुटका करून घेऊ शकत नाही. म्हणजे समजा एखादा माणूस जर लायसन्स न घेता गाडी चालवत असेल तर तो असा डिफेन्स घेऊ शकत नाही की मला कायदाच माहित नव्हता म्हणूनच मी लायसन्स नाही बाळगलं. त्यामुळेच संपूर्ण ज्ञान मिळावं या दृष्टीनं कायदे बनवले जातात. भारतातल्या सगळ्याच भागामध्ये गुन्ह्याची आणि शिक्षेची समानच व्याख्या आहे, जेणेकरून अक्युजला म्हणजे गुन्हेगाराला फेअर ट्रायल मिळावी आणि विक्टिमला फेअर कॉम्पेन्सेशन मिळावं. आता कायद्यामध्ये काय बदललंय हे समजून घेण्यासाठी आपल्याला प्रथमतः हे समजून घेणं आवश्यक आहे की Indian Penal Code, Criminal Procedure Code आणि evidence act हे जे थ्री existing laws होते ते नेमकं सांगायचे काय किंवा सांगतात काय. आयपीसी म्हणजे indian penal code, ज्याच्यामध्ये एखादा ऍक्ट क्राईम कधी बनतो आणि त्याची पनिशमेंट काय असते हे सांगतो. सीआरपीसी हा अक्युजला अरेस्ट, इन्व्हेस्टिगेशन, बेल, ट्रायल या सगळ्याच्या प्रोसिजर बद्दल बोलतो आणि evidence act जो आहे तो पुराव्याबद्दलची admissibility, burden of proof, expert opinion या सगळ्याबद्दल सांगतो. हे सगळे कायदे इतके भारी होते इंग्रजांच्या काळातले, तर मग ते का बरं बदलले गेले किंवा का बदलले जात आहेत? तर पूर्वी राज्याचा सगळा कारभार जो होता तो राजे, महाराजे, अगर सम्राट या सगळ्यांच्या मध्ये केंद्रित झालेला होता. परंतु इंग्रजांच्या काळामध्ये या सगळ्या विकेंद्रित न्यायव्यवस्था समाप्त करून एका केंद्रभूत न्याय प्रणालीची जडणघडण केली गेली. इंग्रजांनी जी न्याय प्रणाली निर्माण केलेली होती ती नेटिव्ह इंडियन्स अर्थात भारतीयांना न्याय देण्यासाठी नव्हतीच, इंग्रजी साम्राज्य मजबूत करण्यासाठी आणि वाढवण्यासाठी एक साधन म्हणून किंबहुना शस्त्र म्हणून न्याय प्रणालीचा इंग्रजांनी उपयोग करून घेतला.
याच न्यायप्रणाली मार्फत अनेक देशभक्तांना देशद्रोह ठरवलं गेलं, अनेक देशभक्तांना गुन्हेगार ठरवून तुरुंगामध्ये पाठवलं गेलं, फाशीवर सुद्धा चढवलं गेलं. एकूणच साम्राज्याच्या सुरक्षिततेसाठी या कायद्याचं दमन करण्याचं साधन म्हणून न्यायपालिकेचा उपयोग केला गेला. ब्रिटिश इरामध्ये एकूण चार लॉ कमिशन सेटअप केले गेलेले होते वेगवेगळ्या विषयांवरती कायदे बनवण्यासाठी. पहिल्या लॉ कमिशन मध्ये होते थॉमस मॅक्युले, ज्यांनी भारतासाठी काही महत्वाचे कायदे बनवले. दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या लॉ कमिशन अशासाठी बनवल्या गेल्या होत्या की ज्यांनी पुढच्या पन्नास वर्षामध्ये भारताच्या परिस्थितीचा विचार करत महत्वाचे कायदे बनवले. या सगळ्यामध्ये इंग्रजांचं कॉन्ट्रीब्युशन इतकं जबरदस्त होतं की आजच्या घडीला सुद्धा Contract Act, Transfer of Property Act आणि सिव्हिल प्रोसिजर कोड ही सुद्धा इंग्रजांचीच देण आहे. बरं, आता आपला महत्वाचा प्रश्न की existing laws मध्ये प्रॉब्लेम काय होता? तर हे जे लॉज बनवले गेलेले होते ब्रिटिश लोकांनी, आता हे चांगले की वाईट हा दुसरा प्रश्न झाला. पण यांचा बनवण्याचा उद्देश हा होता की इंडियाच्या रिसोर्सेसना एक्सप्लॉइट करणं आणि कोणत्याही प्रकारचे रिव्हॉल्ट होण्यापासून थांबवणं. अमित शहांनी अकरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी पहिल्यांदा ही तीन विधेयकं संसदेमध्ये मांडली होती. त्यात अनेक बदल सुचवण्यात आलेले होते. त्यानंतर बारा डिसेंबरला पुन्हा एकदा सुधारित विधेयकं संसदेमध्ये सादर केली गेली. यावर झालेल्या चर्चेला उत्तर देताना अमित शहा असं म्हणाले की नवीन फौजदारी कायदे जनतेला ब्रिटिशकालीन वसाहतवादाच्या मानसिकतेतून बाहेर काढतील. अमित शहा यांनी असं प्रतिपादन केलं होतं की या कायद्यांमध्ये अजून सुद्धा सुमारे चारशे पेक्षा जास्त स्थानांवरती ब्रिटिश क्राऊनचा उल्लेख आहे. Her Majesty, London Gazette, British Crown आणि बॅरिस्टर हे जे उल्लेख आहेत ते स्वातंत्र्याच्या पंचाहत्तर वर्षांनंतर सुद्धा कॉलोनियल स्लेवरी दाखवतात. या व्यतिरिक्त अजून सुद्धा प्रॉब्लेम्स होते, जसं की existing laws जेंडर न्यूट्रल नव्हते, कॉम्प्लिकेटेड होते आणि या सगळ्या लॉजना नव्या कायद्यामध्ये ऍड्रेस केलं गेलंय. तर या सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा की या कायद्यांमध्ये नवं असं काय आहे? तर आयपीसी बद्दल आपण बोलू. आयपीसी ला रिप्लेस करून भारतीय न्याय संहिता हे नाव दिलं गेलंय. जुन्या कायद्यामध्ये म्हणजे एक्झिस्टिंग लॉ मध्ये पाचशे शहात्तर कलम होती, तर नव्या कायद्यामध्ये तीनशे छप्पन्न कलम आहेत. जवळपास एकशे पंचाहत्तर कलम मॉडिफाय केली गेलेली आहेत. आठ नवे प्रोव्हिजन्स ऍड केले गेलेले आहेत आणि बावीस कलम हटवलेली आहेत. वीस नवीन गुन्हे समाविष्ट करण्यात आलेले आहेत. तेहतीस गुन्ह्यांमध्ये तुरुंगवासाच्या शिक्षेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे.
त्र्याऐंशी गुन्ह्यामध्ये दंडाच्या शिक्षेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तेवीस गुन्ह्यामध्ये किमान आवश्यक शिक्षेची तरतूद केली गेलेली आहे आणि सहा गुन्ह्यांमध्ये कम्युनिटी सर्व्हिस शिक्षा म्हणून लागू करण्यात आलेली आहे. सीआरपीसी मध्ये एकूण चारशे चौऱ्याऐंशी कलम होती आणि आता ती आहे पाचशे तेहतीस. नऊ नवीन प्रोव्हिजन आहेत, दहा बदललेले सेक्शन्स आहेत, एकशे सत्याहत्तर तरतुदींच्या मध्ये बदल केला गेलेला आहे आणि पस्तीस कलमांच्या मध्ये टाइमलाईन निश्चित करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे ऑडिओ व्हिडिओ इलेक्ट्रॉनिक पुराव्यांची तरतूद सुद्धा करण्यात आलेली आहे आणि चौदा कलम हटवली गेलेली आहेत. त्याचप्रमाणे evidence act, evidence act मध्ये पूर्वी एकशे सदुसष्ट सेक्शन्स होते, आता ते आहेत एकशे सत्तर सेक्शन्स. चोवीस कलमांमध्ये बदल करण्यात आलेला आहे. दोन नवीन कलम आणि उपकलम, सहा उपकलम जोडली गेलेली आहेत आणि सहा कलम हटवली गेलेली आहेत. आता सगळ्यात महत्वाचा विषय हा आहे की हे नवीन कायदे पूर्वीच्या कायद्यांच्या पेक्षा चांगले आहेत की existing laws बरे होते? तर या नव्या कायद्यांचे ऍडव्हान्टेजेस काय आहेत ते आपण पाहू. नवीन कायदे जे आहेत ते जेंडर न्यूट्रल आहेत, तर existing laws जे आहेत ते जेंडर न्यूट्रल नाहीत. existing laws main criticism हेच होतं की ते जेंडर न्यूट्रल नव्हते. आता ही मूवी बघितली आहे का तुम्ही, ऐतराज? अक्षय कुमारला प्रियंका चोप्रानं सेक्शुअली एक्सप्लॉइट केल्यानंतर जे अक्षय कुमारचे म्हणजे त्या राजचे वकील असतात, त्यांचं नाव होतं ऍडव्होकेट चोटरानी. आता हे चोटरानी असं म्हणतात कि मैं मेरे तीस साल के एक्सपीरियंस से ये कह सकता हूं कि और चाहो तो हम उस पे सेक्सुअल हरासमेंट का भी केस कर सकते हैं. लहान असताना हे सगळं अगदी खरं वाटलेलं होतं. कुछ भी मतलब कुछ भी. तेव्हा जर मी वकील असते तर चोटरानी साहेबांना सरळ जाऊन स्पष्ट विचारलं असतं, अच्छा और कौन सा सेक्शन लगाओगे आप सोनिया पे? Outraging of modesty of woman. जुन्या कायद्यांच्या दृष्टिकोनातून हे जे ऍक्ट होते ते फक्त पुरुष कमिट करू शकायचे, वुमनच्या अगेन्स्ट तुम्ही केस करू शकत नव्हतात. पण नव्या कायद्यानुसार हे ऍक्ट मेल आणि फिमेल दोघंही कमिट करू शकतात आणि एकमेकांच्या अगेन्स्ट ते कोर्टामध्ये दादही मागू शकतात. नवीन कायद्यामध्ये लीगल सिस्टीमला इफिशियंट आणि इफेक्टिव्ह बनवण्याचा प्रयत्न केला गेलाय. त्यामुळे जर कोणी प्रकरण दाखल करत असेल तर तीन वर्षामध्ये इक्विटेबल जस्टिस डिलिव्हर केलं जाईल. त्यासोबत चार्जशीट फाईल करण्याचा मॅक्झिमम लिमिट जे आहे ते एकशे ऐंशी दिवसांचं असेल. त्यामुळे ट्रायल प्रोसेस लगेच स्टार्ट केली जाईल आणि अननेसेसरी डिले जो आहे तो अव्हॉइड करण्याचा प्रयत्न केलाय.
या नवीन कायद्यांमध्ये नव्या जमान्यातल्या क्राईम्सना रेकग्नाइज केलं गेलंय, जसं की snatching, mob lynching, fake promises to marry, question paper leak, A T M theft, Ponzi scheme या सगळ्या गुन्ह्यांना चांगल्या पद्धतीनं रेकग्नाइज केलं गेलंय. त्याचप्रमाणे टेररिझम, सेपरेटिझम, यामुळे भारताची सिक्युरिटी आणि सोव्हरेंटी धोक्यात येईल या गुन्ह्यांना सुद्धा वेगळ्या पद्धतीनं समोर आणलं गेलंय. कारण existing laws जे आहेत त्यामध्ये या सगळ्या गोष्टींसाठी एक ते दोन सेक्शन होते, यामध्ये त्यांना कव्हर केलं गेलेलं होतं. पण आता या सगळ्या क्राईमसाठी स्वतंत्र सेक्शन केले गेलेले आहेत. छोटे मोठे अपराध जसं की पेट्टी क्राईम्स म्हणजे नशेत हंगामा करणं किंवा पाच हजार पेक्षा कमी किमतीची चोरी करणं, डिफेमेशन यासाठी पहिल्यांदाच community service as a punishment म्हणून इंट्रोड्यूस केली. पण शिक्षा म्हणून कोणत्या प्रकारची कम्युनिटी सर्व्हिस करावी लागेल याची तेवढी स्पष्टता दिली गेलेली नाहीये. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे खूप जास्त कॉन्ट्रोवर्शियल राहिलेला सेडिशन, ज्याला रिपील केलं गेलंय. राजद्रोह या कलमाची जागा आता देशद्रोह हे कलम घेणार आहे. पूर्वी भारतीय दंडविधान संहितेमध्ये देशद्रोहाला सरकार विरोधातलं कार्य म्हणून पाहिलं जायचं, मात्र भारतीय न्याय संहितेमध्ये त्याला बदलून देशद्रोह असं करण्यात आलंय. सरकारवरती कुणीही टीका करू शकतो, मात्र जो देशाच्या सुरक्षिततेला, अखंडतेला धोका पोहोचवणारं कृत्य करेल किंवा भाष्य करेल तो या कलमान्वये आता गुन्हेगार असणार आहे. अजूनही अशा काही प्रोव्हिजन्स आहेत जसं की डिजिटायझेशन वरती बोललं गेलंय, फोरेन्सिक टीमला तपासामध्ये इन्व्हॉल्व्ह करून घेण्याबद्दल बोललं गेलंय, चार्जशीट साठी स्ट्रिक्ट टाइमलाईन जी आहे ती दिली गेली आहे, स्टेटमेंट रेकॉर्ड करताना व्हिडिओ रेकॉर्डिंग मॅन्डेटरी आहे. आता मॉब लिचिंग हा गुन्हा ठरवून त्याच्यामध्ये जन्मठेप, दंड आणि फाशीच्या शिक्षेची तरतूद केली आहे. यापूर्वी यासाठी अशी वेगळी शिक्षा नव्हती. एखाद्या व्यक्तीनं लग्न, नोकरी, प्रमोशन या सगळ्यासाठी खोटं आश्वासन देऊन जर एखाद्या महिलेशी लैंगिक संबंध ठेवले तर त्यासाठी शिक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे आणि ही शिक्षा दहा वर्षापर्यंत वाढू शकते आणि दंड सुद्धा होऊ शकतो. एखाद्या व्यक्तीनं जर पहिल्यांदाच गुन्हा केलेला असेल आणि त्या गुन्ह्यासाठी जेवढी शिक्षा आहे त्या शिक्षेच्या तेहतीस टक्के कालावधी जर पूर्ण झालेला असेल तरीही आरोपी जर अंडर ट्रायल असेल तर कोर्ट त्याला बेल देऊ शकतं. आता या कायद्याचे डिसएडव्हान्टेजेस काय आहेत ते सुद्धा आपण पाहू. डिसएडव्हान्टेज म्हणजे बऱ्याच लोकांच्या मते भारतीय न्याय संहिता, भाग भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष अधिनियम ही सगळी जी नावं आहेत ना त्यामध्ये उगीचच संस्कृत इम्पोजिशन केलंय. म्हणजे आतले कायदे इंग्रजीमधून आणि वरती नावं उगीच संस्कृत मधून. इंग्रजांचं काय इंग्रजी होतं, आपल्या लोकांना तसलं काही इंग्रजी जमणार नाही. अहो त्यांचं इंग्रजी चांगलं होतं कारण ते मुळातच इंग्रज होते.
मुख्य प्रश्न हा आहे, म्हणजे पहा ना, आपल्याला गरज कशाची आहे, तर नागरिकांच्या सुरक्षिततेची, गुन्हेगाराला शासन होण्याची आणि विक्टिमला न्याय मिळण्याची. इसीलिए तो मैं कहती हूं ना कि ये भाषा का भूत जो है ना, तो अपनी खोपड़ी से पहली फुर्सत में निकाल ही दो. पूर्वीची जी नावं होती, बरेच जण असं म्हणतात तीच कंटिन्यू करायची ना मग. पण होतं काय, तर existing laws जे आहेत ते पनिशमेंट वरती फोकस करतात आणि नवीन कायदे जे आहेत ते जस्टिस वरती फोकस करतात. म्हणजे भारतीय दंड विधान संहिता यापेक्षा भारतीय न्याय संहिता हा एक सकारात्मक बदल इथं आपल्याला पाहायला मिळतो. बऱ्याच लोकांच्या मते नवीन कायदे आणायची गरजच काय होती, जुनेच कायदे दुरुस्त्या करून करून वापरायचे ना, एवढा खर्च कशाला करायचा? तर ऐका, याचं उत्तर असं की अमेंडमेंट आणि मॉडिफिकेशन्स न तुम्ही प्रिन्सिपल्स बदलू शकत नाही, केवळ कलम बदलू शकता. existing laws जे आहेत त्याच्यामध्ये कोलोनियल रेफरन्सेस आहेत, त्यासोबत पूर्ण स्ट्रक्चर जे आहे ते स्कॅटर्ड आहे. नवीन कायद्यामध्ये आपल्याला एक बेटर स्ट्रक्चर पाहायला मिळेल हे निश्चित. हे पहा, ऍक्ट्सना किंवा लॉजना आपण अगदी आरामात चेंज करू शकतो, हे खरं आहे. पण भारताचा इन्फ्रास्ट्रक्चर खरंच इतकं स्ट्रॉंग आहे का की आपण हे लॉज जे आहेत येणारे ते इतक्या स्मूथली इम्प्लिमेंट करू शकू? आपण हा केवळ आशावादच ठेवू शकतो की येणारा काळ जो आहे या सगळ्याचं भवितव्य ठरवेल. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या आजूबाजूला जर कायद्याचा कुणी अभ्यास करण्यासाठी इंटरेस्टेड असतील तर त्यांच्यासोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.